नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. शिवा इकडे वस्तीत आलेली असते आणि तिच्या ज्या मुली असतात त्या मुलींचा खूप चांगल्या प्रकारे ती सांभाळ करत असते आणि त्यांना वेगवेगळं शिकवत असते आणि स्वतःची कशी काळजी घ्यायची किंवा काही संकट आलं तर कसं त्याचा सामना करायचा सगळी काही शिकवण शिवा देत असते. तिने एक ट्रेनर ठेवलेली असते. शिवा जसं सांगते तशी ती ट्रेनर त्या मुलींकडून सगळं काही करून घेत असते आणि त्या गेमही खूप छान छान खेळतात आणि एकमेकींसोबत सगळ्या अटॅच असतात, एकमेकींना सगळ्या साथ देतात. हे बघून शिवाला खूप आनंद होतो. शिवा म्हणते खरंच अशा मुली बघितल्या की खरंच आनंद होतो. आपल्या वस्तीत बदल घडायला नाही पाहिजे, अख्ख्या जगात बदल घडायला पाहिजे आणि सगळ्या मुली इतक्या धाडशी झाल्या पाहिजे की बस कुठल्याही संकटाचा एकटी सामना करील इतकी प्रत्येक स्त्री सक्षम झाली पाहिजे. शिवा म्हणते होणार ना? तिची मैत्रीण म्हणते हो शिवा, नक्कीच एक दिवस असा येणार की प्रत्येक स्त्री स्वतः सक्षम होणार. त्या मुली शिवाला बघतात आणि म्हणतात शिवा ताई ये ना ग आमच्याबरोबर गेम खेळ. शिवा म्हणते मला खेळायचं नाहीये, मला जायचंय, मला उशीर झालाय. त्या जबरदस्तीने शिवाला गेम खेळण्यासाठी घेऊन जातात आणि शिवा बसते गेम खेळायसाठी. तर शिवाला चेअरअप करत असतात, शिवाताई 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 जिंकणार आहे. शिवा जिंकलेली असते. आता म्हणते चला दुसऱ्या मुलीने या माझ्यासमोर मी बघा तिला सुद्धा हरवून टाकते. शिवा आता त्या मुलीकडून मुद्दाम हरवून घेते आणि म्हणते खरंच मला मज्जा आली हा, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात ग सगळ्या. शिवा म्हणते एक एक गोष्ट अजून मला सांगायची आहे, उद्या जरी ट्रेनिंग संपलं तरी एकत्र राहायचं आणि एकमेकींना नेहमी साथ द्यायची कुठल्याही परिस्थितीत. कळतंय का तुम्हाला? एकमेकींची साथ कधीच सोडायची नाही, काहीही असो प्रत्येकीने एकमेकीला मदत करायची. इकडे आता कीर्तीचं डोकं दुखत असतं. सुहास म्हणतो कीर्ती किटो डार्लिंग, तुझ्या चेहऱ्यावर दहा किलोचं टेन्शन काय एवढं? काही दहा किलोचं टेन्शन घेण्या इतपत झालंय का? अरे सुहास तुला काय सांगू मी, ती शिवा म्हणून गेली नाही का एक रात्र दे मी सकाळी येते आणि काय तो बंदोबस्त लावते. आता एका रात्रीत ही शिवा असं काय करणार आहे? सुहास म्हणतो अगं त्याला काय तिला काय करायचंय करू दे की, तुला काय फरक पडतो? असंही आपल्याला ती वस्तीतली लोक वस्तीत परत जावा असंच वाटतंय ना. ती जर वस्तीत गेली तर आपल्याला आनंदच आहे ना, मग कशाला टेन्शन घेते तू? ए तुला काही कळतं का रे, उगाच काहीही बोलायचं म्हणून बोलतो. जरा मी काय म्हणते विचार कर की. तितक्यात तिथे आलेली असते दिव्या. कीर्ती म्हणते तू इथे काय करते आणि अचानक कशी आली माझ्या रूममध्ये? दिव्या म्हणते मला नकोय काही, पण मी जो विचार करते की शिवा बोलून गेली एक रात्र मला दे, आम्ही एका रात्रीत काय ते करते आणि दुसऱ्या दिवशी या लोकांना इथून घेऊन जाते. तुम्हालाही तोच प्रश्न पडलाय का? कीर्ती म्हणते हो आम्हालाही तोच प्रश्न पडलाय. असं काय करणार असेल शिवा की एका रात्रीत जग बदलणार की काय ती? सुहास म्हणतो ए आम्हाला माहिती असं तर विचार करत बसला असतो की इथे. कीर्ती म्हणते तू इथे काय करते, कुणी बघितलं ना तर अजून प्रॉब्लेम होईल, एका मिनिटात लगेच बाहेर निघायचं. जे हे बघ कुणी बघितलं तर तुझीच वाट लागणार, आम्ही मात्र सेफ राहणार.
ती म्हणते काय वाट लागणार आणि माझी? कीर्ती म्हणते जा, झाली अक्कल पाजळून, आता निघ इथून, आपलं बाळ पडलंय, लोकांना निदान असं वाटू तरी दे, जा आणि जरा आराम करायचं नाटक कर, निघ इथून. इकडे मात्र शिवा तिच्या पाहना गँगला घेते आणि या गँग सोबत आता प्लॅन करत असते, यांनी इतका मोठा झोल केलाय ना, याचा गेम तर वाजवलाच पाहिजे, याला असा धडा शिकू की परत हा कुणाच्या वाट्याला जाणारच नाही. म्हणते तरी मी विचार करतच होते याच्याकडे कागदपत्र आलेच कुठून, माई आजीने सह्या तरी कधी केल्या, हा खोटं बोलतोय ही शंका होती पण मला खात्री नव्हती, कुठेतरी वाटत होतं यांनी काहीतरी झोलझाल केलाय, आता मात्र माझ्याकडे प्रूफ आहे की यांनी झोलच केलाय, आता कशी याची वाट लावते ना बघतच राहा. शिवा म्हणते सगळं काही आशूने आयडिया केली आणि म्हणूनच हे सगळं समोर आलं या, आता मी जगदीशला सोडत नसते, आता काय त्याची वाट लावते ना बघतच राहा. शिवा म्हणते अशी काही शिक्षा द्यायची ना की त्याला काही बोलता आलं नाही पाहिजे आणि लोकांना सांगता सुद्धा आलं नाही पाहिजे, बघ आता आपण त्याचं कामच करूया. ए शिवा त्याला मिरचीची धुरी द्यायची का? ए मिरचीची धुरी वगैरे थांबा रे, आधी आपण हळूहळू प्लॅनिंगनी जाऊ, एकदम जायला नको. ज्यासाठी आपण हे सगळं करतोय ना त्या घराला मात्र काही होतं कामा नाही या. मग शिवा नेमकी काय करायचं? शिवा म्हणजे म्हणजे करायचं म्हणजे काय, त्याला हकलून लावायचं, बस हेच करायचंय आपल्याला. शिवा म्हणते आशू आता पोलिसांना घेऊन येणारच आहे ना, तुम्ही फक्त त्याच्यावर नजर ठेवा रे आणि वस्तीतल्या लोकांनाही सांगा की जरा सावध राहा आणि त्याच्यावर नजर ठेवा, मी आलेच. या जगदीशला आता असं काय करायचं ना की बस, आई आजीला घराच्या बाहेर काढलं, मला आणि आशूला इतका त्रास दिला, नको नको ते सहन करायला लावलंय, आता यात याला मात्र सोडायचं नाही या, पूर्ण बदला घ्यायचा मगच या जगदीशला सोडायचा. शिवाला खूप टेन्शन आलेलं असतं, इतका याने आम्हाला त्रास दिला आमचा काहीही कारण नसताना, याला मात्र आता सगळ्यांच्या समोर दाखवायचंच ही शिवा काय करू शकते. आम्हाला पोलिसामध्ये दिलं, या जगदीश पाटीलला मी घराबाहेर काढणार म्हणजे काढणार. शिवाने आता शपथच घेतलेली असते की याला घराच्या बाहेर काढूनच मी श्वास घेणार. इकडे आता वंदना, आजी आणि दिव्या बाहेर बसलेले असतात हॉलमध्ये बॅग वगैरे भरून. सीता येते आणि सीताई म्हणते काय आहे असं बाहेर का बसलाय तुम्ही? मला माहिती आहे शिवाला यायला वेळ लागला, पण इथे बसायचं नाही ना, रूममध्ये आराम करायचा ना तुम्ही, इथे का बसलाय तुम्ही, जा बरं तुमच्या रूममध्ये आराम करा. आजी म्हणते सीताई शिवा सांगून गेली आहे म्हटल्यावर काहीतरी सोय नक्कीच ती करणार आमची, मग असू दे आत बसायचं तर बाहेर बसलो, काही नाही व्यवस्थित आहे आम्ही. दिव्या म्हणते काही सोय नाही झाली तर रस्त्यावर राहू. आजी आता लगेच दिव्याकडे रागाने बघते. सीताई म्हणते अगं दिव्या असं बोलू नकोस ग, रस्त्यावर राहण्याची वेळ आली का तुमच्यावर, आमचं घर आहे ना, हे आपलंच घर आहे. दिव्या म्हणते इथं कसं राहायचं आम्ही, आम्हाला आमची जागा दाखवून दिली की आता लायकीही कळली आणि जागाही कळली, आम्ही इथं कसं राहायचं. दिव्या बासा आता एकही शब्द बोलू नको. सीताई म्हणते राहू द्या, बोलू द्या तिला, मला काही वाटणार नाही. आजी म्हणते सीताई किती मोठं मन आहे हो तुमचं. कसलं आजी मोठे मन, काही मोठे मन नाहीये माझं, माझ्या घरात तुम्हाला त्रासच झालाय, तुमचा आदर सत्कार करायचं सोडून माझ्यामुळे तुम्हाला त्रासच झालाय. पण हे बघा मला खात्री आहे शिवा म्हटली ना काहीतरी सोय करणार, शंभर टक्के शिवा काहीतरी सोय करणार म्हणजे करणार. माझ्या सुनेचा मला जास्त विश्वास आहे हा.
वंदना म्हणते, सीताई खरंय तुमचं, शिवा नक्कीच काहीतरी करणार. सीताई म्हणते, म्हणूनच मी म्हणतीये तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा ना प्लीज, तुम्ही इथं बसलाय ना मला अगदी वाईट वाटतंय. दिव्या लगेच उठते आणि म्हणते, आई एवढं सीताई म्हणतायत तर आपण आतमध्ये जाऊन आराम करू की, चल बरं आई उठ इथून. आणि लगेच बॅगा वगैरे घ्यायला लागलेली असते. वंदना म्हणते, बॅगा वगैरे कशाला घेते ग, जायचंच आहे ना आपल्याला बाहेर, मग आपण फक्त जाऊन आराम करू, बॅग असू दे इथेच. दिव्याला या घरातून बाहेर जायचंच नसतं, त्यामुळे ती नाटक करते आणि इथे राहण्याचे बहाणे शोधत असते. त्या आता सगळ्या उठून आराम करायला आतल्या रूममध्ये गेलेल्या असतात. सीताईला खूप छान वाटतं की ती शब्दाला मान देऊन त्या आतल्या खोलीत जाऊन आराम करताय. त्या सगळ्या आतमध्ये गेल्यावर सीताई म्हणते, आशू आणि शिवाने जो काही घाट घातलाय ना देवा, त्याला यश दे रे देवा, माझ्या लेकरांना यश दे आणि त्यांच्या कामात अगदी उत्तम त्यांना मार्क मिळू दे आणि ते जे काम करणारे अगदी यशस्वी होते त्या कामामध्ये, कारण खूप मोठी रिस्क घेतलेली असते शिवाने आणि आशूने आणि त्या कामात त्याने यश दे असं देवाकडे प्रार्थना करते सीताई. इकडे मात्र तो जगदीश पाटील इतका दारू पिऊन आलेला असतो की त्याला चालता सुद्धा येत नसतं. अगदी स्वतःला सावरत सावरत इकडे तिकडे सांभाळत सांभाळत तो घरी आलेला असतो. घरी येतो आणि म्हणतो बायकोला मी कडी लावली आहे, पण त्याने काही कडी लावलेली नसते कारण त्याला काही सुचतच नसतं. येतो आणि सोफ्यावर धाडकन पडतो. त्याची बायको आज त्याला बोलायला लागलेली असते, काय हो रोज दारू पिऊन येता, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अगदी तीर मारता का दारू पिऊन येता म्हणजे, वागण्याची लाज काही वाटते की नाही तुम्हाला? अहो आपण दारू पितोय, आपल्याला काही लाज लज्जा शरम वाटायला पाहिजे. उलट तुम्ही गाणं म्हणत आणि जोराजोरात आवाज करत येता, लाज नाही वाटत का? ए तुझी टिवटिव आहे ना जागेवर बंद करायची हा? तुला जे पाहिजे होतं ते दिलंय ना मी. तुला काय पाहिजे होतं? तुझं हक्काचं घर, तुझं हक्काचं घर मिळवून दिलंय ना. आता या हक्काच्या घरातून कोणी सुद्धा बाहेर काढू शकत नाही. ह्या जगदीश पाटीलचा शब्द आहे तुला, त्यामुळे टिवटिव बंद करायची. मी दारू पिईन नाही तर अजून काही करीन, मला शिकवायला जायचं नाही हा. जगदीश म्हणतो मी दारू पिईन, धिंगाणा घालीन, रस्त्यावर नाचन, कुणाचा बाप मला अडवतो ना बघतोच मी. तितक्यात त्याचं दार जोराजोरात ठोकावलं जातं. ए जबक कोण आलंय आणि मी घरात नाही म्हणून सांग. हा सोफ्यावर असा पसरलेला असतो आणि तिला सांगतो की घरात मी नाहीये म्हणून सांग. ती घाईघाईने जाते बिचारी आणि दरवाजा उघडते. ती दार उघडते आणि समोर काय शिवा आणि तिची गँग असती. अहो शिवा आली आहे शिवा. हा म्हणतो काय? आता हा उठण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःला सावरत सावरत तो उठलेला असतो. शिवा लगेच त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तो उठतो आणि शिवाला म्हणतो, ए तू इथे काय करते आणि माझ्या घरात यायची हिंमतच कशी केली? शिवा अगदी खंबीरपणे त्याच्यासमोर उभी राहिलेली असते. तिचे पोरं म्हणतात, ए चल काका सामान आवरायला घ्यायचं आणि घर खाली करायचं, चल चल. जगदीश म्हणतो, ए सामान भरायला घे म्हणजे काय, तुम्हाला माहित नाही हा जगदीश कोण आहे? आणि फोन हातात न घेता म्हणता, हॅलो पोलीस, लवकर या पोलीस, जगदीशच्या घरी या, जगदीशच्या घरी. शिवाला मात्र त्याचं हसू येत असतं. शिवा म्हणते, ए काका तुझा विषय ना आता संपला या, तू माझ्या हातातनं काय सुटत नाही आणि मी काय तुला सोडणार नाही. ए शिवा धमकवते कुणाला? हे जगदीश पाटीलला. गेल्या वेळेला ना तुला मी फक्त आत टाकलं होतं, आता कायमचा आत टाकतो की तू बाहेरच आली नाही पाहिजे.
शिवा म्हणते बोलव बोलव, तू पोलिसांना बोलवच, मी सुद्धा पोलिसांची वाटच बघतीये, पण तूच बोलव पोलिसांना, चल लाव फोन. शिवा त्याला धमकी देते आणि म्हणते लाव लाव पोलिसांना फोन लाव, तुझी पोलिसांसमोर लायकी काय वट काय ना मला बघूच दे आता. धमकी देतो ना सारखी पोलिसांची, चल लाव तू फोनच लाव पोलिसांना. ए माझ्या घराच्या बाहेर हो, ए घराच्या बाहेर बिहेर होणार नाही या. शिवा आता त्याच्या तोंडावर पाणी टाकते आणि त्याला लगेच त्याची दारूच उतरलेली असते. त्याची बायको लगेच शिवाच्या मध्ये येऊन उभी राहते आणि म्हणते शिवा मी पाया पडते, हात जोडते तुला, पण प्लीज यांना मारू नको, प्लीज यांना मारू नको. शिवा म्हणते काय रे उतरली का तुझी, का अजून उतारा पाहिजे तुला? अरे पाहिजे का तुला उतारा? ए चल फोन आण इकडे. शिवा आता लगेच फोनमधला व्हिडिओ दाखवते जगदीशला आणि जगदीशची खरं आता दारूच उतरलेली असते. इकडे मात्र दिव्या एकटीच बेडरूममध्ये आलेली असते आणि विचार करत बसलेली असते. तिचं हे नाटकच चालू असतं. वंदना आणि आजी येते, हे बघा इथे बसली आहे ती. ए दिव्या काय का अशी एकटीच बसली? आजी पण म्हणते दिव्या काय झालंय? आई म्हणते दिव्या काही त्रास होतोय का, होत असेल तर सांग बाई. आई आणि आजी दोघी म्हणतात तुला जर काही वाटत असेल, बोलावंसं वाटत असेल, मन मोकळं करायचं असेल तर दिव्या बोल ना गं आमच्याशी, आम्ही दोघी आहे ना ऐकायला, तुला काय सांगायचं आहे ना बाई ते सांग. दिव्या म्हणते काय उपयोग आहे मी बोलून काही सांगून, कुणी काही ऐकणार आहे? आणि जरी मी काही सांगितलं तर कुणी काही विचार करणार आहे का माझ्या म्हणण्याचा? मला जे हवंय ते देणार आहे का? माझ्या आयुष्यात इतकं काही नुकसान झालंय माझं, अगं माझं बाळ गेलंय बाळ, तरीसुद्धा तुमच्यावर काही एक परिणाम नाही आणि मला काय बेततीये, माझ्यावर काय होतंय, तुम्हाला काही सुद्धा त्याच्याशी देणं घेणं नाही. आणि ती शिवा बापरे फक्त मोठ्या मोठ्या गप्पा करते आणि माझ्यासाठी मात्र काही एक करत नाही. सगळ्या लोकांच्यासाठी ती शिवा काही ना काही करत असते, पण माझी मात्र काही एक मदत करत नाही. दिव्याला कुणाचं काही देणं घेणं नसतं, ती फक्त शिवावर जळत असते आणि शिवाची प्रगती तिला अगदी बघवतच नसते. आजी म्हणते दिव्या काय बोलतीये कळतंय का तुला? अगं शिवाने किती केलंय आपल्यासाठी, अगदी सावलीसारखी आपल्या मागे मागे असते आणि तू म्हणतीये की शिवाला काळजी नाही, ती आपल्यासाठी काही करत नाही. शिवा जर नसती ना तर आपले काय हाल झाले असते जरा विचार कर. शिवा आहे म्हणून निदान आपण बऱ्या परिस्थितीत तरी आहोत. काय गं आजी तू म्हणतीये ना तुझी सावलीसारखी कायम तुझ्या बरोबर असती शिवा, मग कुठे आहे तुझी सावली? तुझी सावली तुला सोडून कशी गेली ग? अगं सोडून थोडी गेली आहे दिव्या, ती काहीतरी काम आहे आणि कामासाठीच गेली आहे ना, मग लगेच सोडून गेली असं म्हणायचं का? दिव्या म्हणते हे बघ तिला जर काळजी असती ना तर अशी रात्रभर ती बाहेर राहिली नसती आणि उगाच काही तिची बाजू घेऊन मला बोलू नको हा तू आजी. माई आजी म्हणते आपली सोय करायला गेली ती सोय. दिव्या म्हणते कसली सोय ग माई आजी, उगाच तिची बाजू घेते आणि तिचं कौतुक करते, कसली सोय करणार आहे आणि आपण कुठे राहणार आहोत काही कळतंय का तुला? आजी म्हणते थोडा विश्वास ठेवते का माझ्या शिवावर? माझी शिवा काही झालं तरी आपली साथ सोडणार नाही आणि ती पळून तर अजिबात गेलेली नाहीये. अगं विश्वास कुणाला ठेवायला लावते तू? विश्वास विश्वास काही नाहीये. इतक्या लोकांच्या समोर तिला बोलायचं नाही आणि तोंडावर पडायचं नाही ना. तिचं ती किती खोटारडी आहे, सगळ्यांच्या समोर येणार, म्हणून तुझी शिवा पळून गेली आहे पळून.
आजी म्हणते विश्वास ठेव माझ्या शिवावर, ती पळून जाणाऱ्यातली नाहीये. आजी म्हणते मुकाट्याने जेव आणि झोप, उगाच नसतं डोकं लावू नको. दिव्या म्हणते माझ्यावरच चिडताय सगळे. आई म्हणते दिव्या तुझ्यावर कोणी चिडत नाहीये, सगळे तुला समजूनच घेताय. आणि हो, जेवणावर राग काढायचा नाही, मी आता तुझ्यासाठी जेवण आणते, जेवण करायचं आणि गप झोपून घ्यायचं. जर म्हणाली की मला जेवायचं नाहीये तर याद राख. आई आता लगेच किचनमध्ये तिला जेवण आणायला गेलेली असते. शिवाने हरिनानाची मदत घेतलेली असते. आशूने प्लॅन केलेला असतो आणि हरिनाना बरोबर आशूच्या आणि शिवाच्या प्लॅननुसार वागतो आणि बरोबर जगदीश पाटीलकडून सगळं काही खरं वदवून घेतलेलं असतं. आणि जेव्हा जगदीश पाटील आता ती शिवाने क्लिप दाखवलेली असते की त्यात सगळं काही जगदीशने स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं असतं आणि जगदीशकडून सगळं काही हरिनानाने बरोबर वदवून घेतलेलं असतं. आणि दारूच्या नशेत जगदीश सगळं काही हरिनानासमोर खरं खरं बोललेलं असतो आणि हे सगळं रेकॉर्डिंग केलेलं असतं. त्यामुळे यांच्याकडे आता पक्का पुरावा असतो. त्यामुळे शिवाची बाजू अगदी बळकट झालेली असते. आणि आता जगदीशच्या समोर पक्का पुरावा आहे म्हटल्यावर त्याची बोलती अगदी बंदच झालेली असते. आणि हे सगळं काही झालेलं असतं हरिनानाच्या मदतीने. हरी आता नाटक करतो दारू चढली आहे म्हणून. काही म्हणा जगदीश नाना, तुम्ही तुम्ही जे बोलला ना अगदी ते करूनच दाखवलं. त्या अख्ख्या शिवाच्या घराला आहे ना तुम्ही चांगलाच चुना लावला हो. आणि त्यांना चुना लावणं गरजेचं होतं हो. ती शिवा कसली उडतीये आणि तुम्ही सगळं काही प्लॅन करून आणि सगळं काही करून बरोबर त्यांना चुना लावला. खरं जगदीश नाना तुम्हाला मानलं पाहिजे हा. तुम्हाला माहिती आहे का जगदीश नाना, ती शिवा आहे ना माझ्या डोक्याला ताप झाली होती ताप. मी दारू प्यायचो आणि यायची आणि माझ्या बायकोच्या बाजूनी माझ्याशी भांडायची की दारू पिऊन येतो असं तसं, उगाच मला नको ते उपदेश द्यायला लागायची. ती शिवा आहे ना माझ्या डोक्यातच जात होती. बरं झालं तुम्ही ना तिच्या घराचा गेमच वाजवून टाकला हो जगदीश नाना. हरी नाना म्हणतो जगदीशला, का हो एक मला कळतच नाहीये, शिवाकडून तुम्ही कागद घेतलेच कसे? तो म्हणतोय इकडे ये, इकडे हरी नाना, तू माझ्याकडून काय खबर काढतो काय शिवाच्या बाबतीत? हो बाबा, खबर बिबर कशाला काढायला लागलो, उलट मला आनंद झालाय. ते शिवाची चांगली जिरवली ना तुम्ही, खरंच मला आनंद झालाय. जगदीश म्हणतो तुला माहिती आहे का, अरे ते कागद आपल्याकडे आले होते, माझा सागर आहे ना सागर, शाळेचे प्रोजेक्ट म्हणून ते कागद आले होते रे घरी. आणि आईची आधीच सही घेऊन ठेवली होती खाली. असं खोटं नाटक करून आपण काय ते कागद मिळवले. कागद काही खरेखुरे नाहीये, खोटं नाटक सगळं काही काळ बंगाळ केलं आणि ते कागद मिळवले आणि आपलेच कागद असं दाखवलं रे, हाच तो प्रूफ तयार केला. हरिनाना म्हणतो म्हणजे जगदीश तुम्ही म्हातारीच्या सेम टू सेम सह्या घेतल्या, खोट्या नाट्या आणि कागदपत्र तयार केले. ए म्हातारी कुणाला म्हणतो रे? आई आपली आई, आदराने बोलायचं आहे, आई आपली ती, म्हातारी बितारी काय म्हणायचं नाही. जगदीश म्हणतो अरे शाळेत असताना बापाची अगदी हुबेहूब सही मारायचो, आईची सही मारणं काय वेगळं आहे, एका मिनिटात तिची सही मारून टाकली रे. खोटे नाटे काम करायचे असेल ना आपल्याकडे यायचं हरी, एक नंबर आहे आपण असे कामं करायला. उलटे पालटे धंदे म्हणलं की जगदीश ना जगदीश पाटलाची आठवण काढायची.
सगळं काही सत्य जे बोललेलं असतो त्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग झालेलं असतं. जेव्हा जगदीशच्या समोर हा मोबाईल येतो तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्याने आजपर्यंत जे कारस्थान केलेलं असतं ते आता सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. त्याचा पापाचा घडा आता भरलेला असतो, त्यामुळे आता त्याला काही बोलायला चान्सच राहिलेला नसतो. अगदी चिडीचूप उभा असतो तो. जगदीश म्हणतो, अमृता ही खोटं बोलतीय, हे शिवाचं काही ऐकू नको, अमृता ही खोटं बोलतीये शिवा, आणि सगळं काही खोटं नाटक करून मला फसवतीये ती. शिवा म्हणते, काय बोलला तू, तू काय बोलला? आता मात्र घाबरलेला असतो जगदीश. जगदीश म्हणतो, तुम्ही खोटं करून मला फसवताय ना, कुणाला सोडणार नाही मी. त्यातला एक जण म्हणतो, ए आधी आम्हाला धर, मग सोडायचं की नाही ते ठरव, आधी धरून तर दाखव. आता मात्र हा जगदीश पाहतच उभा राहिलेला असतो. पोरं म्हणतात, आमचं घर आहे, लगेच बाहेर व्हायचं, आम्ही टीव्ही बघू. काकू पोलिसांना फोन लावताय ना, लावा लावा पोलिसांना फोन लावा. आणि पोरं आता एन्जॉय करायला लागलेली असतात. हरिनाना बाहेर येतो आणि म्हणतो, जगदीशराव कशी वाटली माझी जादू, आवडली ना जादू? कसा जादूगार आहे आपण, बघितलं ना? हरिनाना म्हणतो, तुम्ही जादूगार नाहीये जगदीशराव, खरा जादूगार वर बसलाय वर, आणि तो नेहमी सगळ्यांना सांगतो, जो जसं करतो तसंच तो भरतो. आणि आता जगदीश तुझा गडा मात्र भरलाय, पापाचा गडा भरलाय भरलाय. तो म्हणतो, मी कोणाला सोडणार नाही. शिवा म्हणतो, तुला म्हटलं ना कोणाला सोडू नको, पण आधी घर सोड, चल निघ इथून, इथून निघ. तो काय ऐकायलाच तयार नसतो. शिवा खूप प्रयत्न करते इथून निघ, मुकाट्याने निघ, पण तो काय घर सोडायला तयारच नसतो. अमृता आता शिवाच्या पाया पडते, हे बघ मी पाया पडते तुझ्या, पण आम्हाला इथून बाहेर काढू नको, आम्ही राहतं घर सोडलंय या घराच्या लालचीने, आता आम्ही कुठं जाणार, अगदी रस्त्यावर जाण्याची वेळ आली आहे. जगदीश म्हणतो, अगं शिवा त्या सागरच्या तोंडाकडे बघून तरी विचार कर, का आम्हाला घराच्या बाहेर काढतीये त्याचा तरी विचार कर. शिवा इतकी चिडलेली असते, अशी सटकन त्या जगदीशच्या कानाखाली देते आणि म्हणते, लाज वाटत नाही का, अजूनही तू खोटं नाटच बोलतो आणि सागरचं नाव घेऊन इथे थांबण्याचा प्रयत्न करतो. तू केला का दुसऱ्याचा विचार, म्हणून आता सागरचं नाव घेऊन मला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अशी सनकन कानाखाली वाजवलेली असते की बस. शिवा म्हणते, एका मिनिटात इथून निघायचं, सागरचं म्हणतोय ना सागर इथंच राहणार, तू मात्र घराच्या बाहेर व्हायचा आत्ताच्या आत्ता. शिवाने चांगलीच बाजी मारलेली असते आणि जगदीशची जागा त्याला दाखवून दिलेली असते. म्हणतात ना, जसं करतो तसंच भरतो, अगदी बरोबर जगदीशच्या बाबतीत तसंच झालेलं असतं. मित्रांनो, हा भाग इथे संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.